राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्डच्या 42व्या वर्धापन दिनानिमित्त नवापूर तालुक्यातील श्रावणी गावात वृक्षदिंडी काढत वृक्षारोपण करण्यात आलं. डॉक्टर हेडगेवार सेवा समितीच्या माध्यमातून नापासच्या अर्थसहाय्याने पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत किंवा 2 वर्षापासून श्रावणी गावात पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम राबविण्यात येत असून नाबार्डच्या स्थापना दिनानिमित्त गावकऱ्यांच्या सहभागानं 5 एकर पडीक क्षेत्रावर सुमारे 2500 वृक्षांची यावेळी लागवड करण्यात आली असून बैलगाडी सजवून गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. MDTV news Nandurbar.
आज श्रावणी गावामध्ये डॉक्टर हेडगेवार सेवा समिती आणि नाबार्ड यांच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आज विशेष दिन असा आहे की नाबार्डला आज स्थापना दिवस आहे आणि या निमित्ताने श्रावणी गावामध्ये जनसहभागातून लोकांच्या प्रेरणेने आणि सरपंचांच्या मदतीने गावामध्ये एका टेकडीवर एका भागामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की सध्या जागतिक पातळीवर हवामान बदलाचा परिणाम आपल्याला दिसू लागलेला आहे आणि या बदलातून आपल्याला सावरायचं असेल तर वृक्षारोपणाची खूप गरज आहे. आपण जी वृक्षतोड करतो, झाडं तोडतो, त्याच्या पटीने आपण झाडांची लागवड केली पाहिजे आणि आपलं पर्यावरणाचं संतुलन राखलं पाहिजे. या भावनेतून संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रम आज आपण घेत आहोत आणि डॉक्टर हेडगेवार सेवा समिती याच्यामध्ये पुढाकार घेऊन संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये नवापूर तालुक्यामध्ये या वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेऊन एक लोकांकडे प्रेरणादायी काम काहीतरी आपण दिलं पाहिजे म्हणून या गावामध्ये, श्रावणी गावामध्ये आज जवळपास 2000 झाडांची लागवड, विद्यार्थीसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. गावातल्या महिला आणि बचत गट यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग घेतला. ही खरं जनजागृती म्हणावी लागेल की लोकांना याच्यातून आपल्याला समजायला लागलेलं आहे की हवामान बदलामध्ये आपली जबाबदारी काय आहे आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम खूप खूप चांगला झाला. नाबार्डने खूप सहकार्य केलेलं आहे आणि नाबार्डच्या मदतीने डॉक्टर हेडगेवार सेवा समिती विविध प्रकल्प या नंदुरबार जिल्ह्यामध्ये राबवत आहे. मी या गावाला, सरपंचांना शुभेच्छा देतो की त्यांनी या लावलेल्या झाडांची निगा राखावी आणि लावलेले झाडं जगवावे, जेणेकरून आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा चांगला होईल आणि आपले सर्वांचे जीवनमान सुधारेल ही अपेक्षा व्यक्त करतो. नाबार्डला आज वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या सर्व स्टाफला ज्यांनी या कामामध्ये पूर्ण झोकून दिलं त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.